मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे C K goat farm YouTube चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये लहान करडांचा खुराक फॉर्म्युला म्हणजे खुराक कसं तयार करायचा ह्याच्याविषयी माहिती बघणार आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की हे जे खुराक चारा आपण जे शेळ्यांना लहान करडांना देतो हे तुम्ही परिस्थितीनुसार चेंज करणं गरजेचं आहे. परिस्थितीनुसार म्हणजे काय, तर त्या शेळ्यांच्या करडांच्या शरीरामध्ये कशाची कमतरता आहे किंवा कशामध्ये आपल्याला जास्त विकनेस दिसतो, कोणत्या घटकाची कमतरता आहे, तर ते चेंज करणं तुम्ही खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर असं नाही की ह्या फार्मवरती अशा प्रकारचं खुराक दिला जातो म्हणून आपण पण तसाच द्यायचा, तर त्याचा रिझल्ट मिळणार नाही. तर कारण प्रत्येक प्राण्याच्या शरीरामध्ये कमतरता वगैरे प्रत्येक फार्मवरती वेगवेगळे असते, त्यानुसार तुम्ही खुराक फॉर्म्युला करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण डीपमध्ये सगळी माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, लहान करडांचं जे वजन वाढ आहे तर नव्वद टक्के शेळीच्या दुधावरती वजन वाढ होतं आणि दहा टक्के जसं की खुराक आहे, चारा आहे आणि जे आपण टॉनिक वगैरे देतो ह्याच्यावरती वजन वाढ होत असतं. नाहीतर तुम्ही असं म्हण म्हणत असाल की फक्त आम्ही खुराकच चांगला देतो, भरपूर देतो, वजन वाढ कसं काय होत नाही. तर मित्रांनो, त्याच्यासोबत दूध हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही भरपूर असं त्या पिल्लांना दूध पाजणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर मग खुराक जर रेशन बॅलन्स केलेला आणि चांगले टॉनिक, लसीकरण, जंतनाशक जर टायमाला दिलं तर निश्चित याच्यातून जबरदस्त रिझल्ट मिळतोय. तर खुराक फॉर्म्युला कसा तयार करायचा ह्या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहे. ह्याच्यामध्ये बेसिक काही घटक आहेत, तर त्याच्याविषयी थोडक्यात पहिल्यांदा तुम्हाला माहिती सांगतो. तर ह्याच्यामध्ये फॅट आणि प्रोटीन हे खूप म्हणजे खूप महत्त्वाचं काम करतं. तर प्रोटीन दिल्यानंतर म्हणजे प्रथिने दिल्यानंतर करडांमध्ये कोणती लक्षणं म्हणजे किंवा काय फायदा मिळतो, तर मित्रांनो प्रोटीन दिल्यानंतर प्रोटीन काय काम करतं, जसं की शरीराची लांबी, रुंदी, उंची, त्याच्यानंतर चकाकी, हे सर्व येण्याचं काम हे प्रोटीन करत असतं. तर प्रोटीन हे कोणत्या घटकामध्ये जास्त आहे, तर प्रोटीन हे शेंगदाणा पेंडीमध्ये जास्त प्रमाणात आहे. तर मित्रांनो, लहान करडांमध्ये जसे की आपण तीन ते चार महिन्यानंतर करडांची विक्री करत असतो, तर तीन ते चार महिन्यामध्ये वजन वाढ हे खूप चांगले व्हायला पाहिजे लहान करडाचे, तरच आपल्याला चांगले पैसे मिळणार आहेत. तर त्यासाठी आपण खुराकामध्ये फॅटयुक्त घटक, चरबीयुक्त घटक मिक्स करणं गरजेचं आहे. मग फॅट हे कोणत्या घटकामध्ये जास्त आहे, कोणत्या बियामध्ये जास्त आहे, तर फॅट हे सोयाबीनमध्ये जास्त आहे. आपण जो खुराक फॉर्म्युला तयार करतोय ह्याच्यामध्ये लक्षात घेण्यासारखे खूप महत्त्वाचे आहे. तर लहान करडांमध्ये आपण प्रोटीन आणि फॅट हे जास्त वाढवलेलं आहे, कारण आपल्याला कमी दिवसांमध्ये वजन वाढ, चकाकी, लांबी, रुंदी वगैरे वाढवायचे आहे. पण हा जो खुराक फॉर्म्युला जो आहे तर तो तुम्ही शेळ्यांमध्ये अंमलात आणू नका, नाहीतर काय होतं की शेळ्यांवरती अपायकारक गोष्टी दिसून येतात आणि त्याच्यामुळे तुम्हाला रिझल्ट मिळून येत नाही. जसं की आपण एक उदाहरण घेऊया, मी तुम्हाला सांगितलं की वजन वाढण्यासाठी फॅट युक्त घटक महत्त्वाचा आहे, म्हणजे सोयाबीन. मग तुम्ही असं क म्हणजे लोक म्हणतील की आमच्या शेळ्या खराब आहेत, मग शेळ्यांना आपण सोयाबीन भरपूर देऊया आणि शेळ्या तंदुरुस्त करूया. भरपूर लोकांचा कल असा असतो की शेळ्या तंदुरुस्त दिसायला पाहिजे, मग त्याच्या मागं उत्पन्न किंवा खर्च किती होतो ह्याच्याकडे काही लक्ष नसतं. फक्त त्यांना काय पाहिजे, शेळ्या तंदुरुस्त आणि जबरदस्त, आणि त्याच्यावर खर्च करतात आणि बाहेरचे लोक आले का लगेच आवाजले का मग आपल्याला खूप भारी वाटतं. पण इनडायरेक्टली त्याच्यामध्ये आउटपुट म्हणजे जो नफा होणार आहे तर नफा आपल्याला त्याच्यामध्ये काहीच होत नसतो किंवा रिझल्ट जे प्रोडक्शन आहे, उत्पन्न हे आपल्याला मिळत नसतं. तर त्यासाठी तुम्ही रेशन बॅलन्स केलेला खुराक वगैरे देणं गरजेचं आहे. आणि शेळ्यांना फॅटची गरज असते पण कमी प्रमाणात असते, लिमिटपेक्षा जर जास्त दिलं तर त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. तर आपण बघूया आता खुराक फॉर्म्युला कशा प्रकारे असायला पाहिजे, कोणकोणते घटक किती प्रमाणात मिक्स केलेले आहेत, तर ह्याच्याविषयी माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता, आपण हे खुराकाचे घटक आहेत, तर ह्याच्यामध्ये भरपूर घटक मिक्स केलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, तर मक्याचे किंवा गहू जे काही घटक घेतलेले आहेत तर ते भरडा टाईप घेतलेला आहे. म्हणजे मक्याचे एक तीन चार तुकडे, गव्हाचे दोन तीन तुकडे अशा प्रकारे केलेलं आहे. हे असं केल्यामुळे काय होतं आहे की लहान करडांना त्याचं पचन जे आहे तर व्यवस्थित लवकरात लवकर होत आहे. तुम्ही अख्खी मका किंवा अख्खं गहू, अख्खं सोयाबीन वगैरे त्याच्यामध्ये देऊ नका. तर आता आपण बघणार आहे तर ह्याच्यामध्ये कोणकोणते घटक किती प्रमाणात मिक्स केलेले आहेत. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये मका मी तुम्हाला शंभर किलोचं प्रमाण सांगतोय. शंभर किलोमध्ये आपण मका एक्केचाळीस किलो घेतलेले आहे. शंभर किलोमध्ये आपण गहू तीस किलो घेतलेला आहे. शंभर किलोमध्ये हरभरा पाच किलो, सोयाबीन दहा किलो, शेंगदाणा पीठ दहा किलो, मिनरल मिक्सचर दोन किलो, मीठ एक किलो आणि हळद एक किलो. आपण हळद का घेतलेले आहे? हळद हे आयुर्वेदिक आहे. हळदीमुळे ते अँटीबायोटिक जसं की रोगप्रतिकार शक् शक्ती वाढवण्यासाठी किंवा जे आजार वगैरे येऊ नये त्यासाठी हळद खूप चांगल्या प्रकारे काम करते. तर आपण काय केलेलं आहे, ह्या खुराक फॉर्म्युल्यामध्ये गहू आणि सोयाबीनचं प्रमाण वाढवलेलं आहे. गव्हाचं आणि सोयाबीनचं प्रमाण वाढवल्यामुळे काय झालं की त्या ज्या करडावरती जे वजन वाढ आहे किंवा चकाकी आहे हे सगळ्या गोष्टीची व्यवस्थित वाढ होणार आहे. तर अशा प्रकारचा खुराक फॉर्म्युला तुम्ही करा आणि भरडा करून घ्या, त्या लहान करडांना खुराक द्या, तर निश्चित चांगला फायदा होणार आहे. पूर्ण पीठही करू नका, पूर्ण पीठ केलं तरी पण आपल्याला चांगला रिझल्ट मिळत नाही आणि अख्खी मका वगैरे पण देऊ नका. तुम्ही अशा प्रकारे जर भरडा करून दिलं तर निश्चित तुम्हाला ह्याच्यातून खूप चांगला रिझल्ट मिळणार आहे. तर आपण अशा प्रकारे खुराक फॉर्म्युला केलेला आहे. तर आता तुम्ही दहा किलोचा जर खुराक फॉर्म्युला तयार करत असाल तर दहा किलोमध्ये चार किलो शंभर ग्रॅम आपण मका घेतलेले आहे, गहू तीन किलो घेतलेला आहे, हरभरा अर्धा किलो घेतलेला आहे, सोयाबीन एक किलो घेतलेला आहे, शेंगदाणा पेंड एक किलो, मिनरल मिक्सचर आपण दोन दोनशे ग्रॅम घेतलेला आहे, मीठ शंभर ग्रॅम आणि हळद शंभर ग्रॅम. हे दहा किलोचा आपण खुराक फॉर्म्युला तयार केलेला आहे. तर हे आपल्याला लहान करडांना टाकणं किंवा खुराक देणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. ह्याच्यामुळे काय होतं की रिझल्ट खूप जबरदस्त मिळतोय, जसं की वजन वाढ आहे, लांबी आहे, रुंदी आहे, त्या करडांची चांगल्या प्रकारे वाढते. तर आपण इथं तुम्ही बघू शकता आपण गव्हाण केलेले आहे. तर लहान करडांना सुरुवातीला अशा प्रकारचे गव्हाण तुम्ही करणं गरजेचं आहे. आपण ह्याच्यावरती व्हिडिओ केलेलाच आहे ऑलरेडी. तर अशा प्रकारे काय करायचं, लहान करडांना खुराक द्यायचा. आता तुम्ही म्हणत असाल की ह्या खुराकाचं प्रमाण किती असायला पाहिजे. प्रमाण बघा ह्याच्यामध्ये सुरुवातीला तुम्ही थोडंसं खुराक द्या, जास्त खुराक देऊ नका. पण जसजसं त्या करडांची लांबी, रुंदी किंवा शरीराची वाढ होईल तसतसं तुम्ही खुराक वाढवणं गरजेचं आहे. सुरुवातीला मग पन्नास ग्रॅम द्या, त्याच्यानंतर शंभर, दीडशे, दोनशे, जेवढा खुराक लहान करडं पचवतील तेवढा खुराक तुम्ही देणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. तर खुराकाचं प्रमाण काय फिक्स नाही. समजा तो आता उदाहरण घेऊया आपण, तुमची करडे शंभर ग्रॅम खुराक खातात, तर पहिल्या आठवड्यात शंभर ग्रॅम दिला तर दुसऱ्या दुसऱ्या आठवड्यात काय करायचं, सव्वाशे ग्रॅम किंवा दीडशे ग्रॅम. दीडशे ग्रॅम खुराक पचवत असतील तर तुम्ही थोडासा वाढवायचा. अशा प्रकारे खुराक कमी जास्त करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. खुराक तुम्ही दोन टाईम द्यायला पाहिजे, सकाळ आणि संध्याकाळी खुराक द्यायला पाहिजे. त्याच्यामुळं काय होतं की करडांची जी वाढ आहे तर ती खूप चांगल्या प्रकारे होते. आणि करडांच्या श अंगावरती चकाकी आहे किंवा लांबी, रुंदी, उंची अशा प्रकारे खूप जबरदस्त दिसून येते. तर मित्रांनो, आपण लहान करडांचा खुराक फॉर्म्युला बघितलेला आहे. तर ह्या खुराक फॉर्म्युलाविषयी तुम्हाला माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.